शेतकरी मित्रांनो नमस्कार, Green Gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्याला मका करायची आहे, खरीप, रब्बी किंवा अगदी उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपल्याला गायींच्या चाऱ्यांसाठी आणि उत्पादन घेण्यासाठी मका लागते. थोडक्यात शेतकऱ्यांचा एक अविभाज्य घटक म्हणजे मका. का तर गायांना हिरवी मका लागते, सायलेज लागतो. तर ह्या प्रत्येक गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याला एक मका पाहिजे असते, म्हणजे अर्थात एक मकाचा वाण पाहिजे असतो. तर मित्रांनो, मी जर तुम्हाला असं सांगितलं की माझ्याकडे दोन्हीही पर्याय असलेली मका उपलब्ध आहे, ती म्हणजे खरीप आणि रब्बीमध्ये चालणारी, शिवाय ती हिरव्या चारा म्हणून पण वापर करता येणारी आणि कणीस म्हणून पण वापर करता येणारी. म्हणजे कणसाचं उत्पादन जरी घेतलं तरीसुद्धा परत आपण तिचा मुरघास बनवू शकतो. तुम्ही आता मागे मका पाहत असाल, हिरवी पूर्णपणे मका दिसते, परंतु त्याचे कणीस जर तुम्ही पाहिले तर कणीस हे पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर ही मका आहे बायोसीड्स कंपनीची 9799 हा वाण. आता या वाणाचं वैशिष्ट्य काय आहे आपण थोडक्यात जाणून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण शेतकरी इथं पण काही आलेले आहेत तर त्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रियासुद्धा आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत. आता हा जो वाण आहे या वाणामध्ये आपल्याला पूर्ण टोकापर्यंत भरलेलं कणीस पाहायला मिळतं. शिवाय नारंगी कलर, नारंगी कलर इतका नारंगी आहे की अक्षरशः मार्केटमध्ये गेल्यानंतर साधारण 100-150 रुपये क्विंटल मागं या वाणाला वाढून मिळतात. त्यानंतर पुढचं जे वैशिष्ट्य आहे तर मका किती जरी उंच गेली, म्हणजे 10 फूट जरी मका गेली आणि वारं जरी आलं तरी पडणार नाही, कारण तिचा जो जारवा आहे किंवा जी मुळं आहेत ही पूर्णपणे जमिनीमध्ये अकडलेली आहेत. त्यानंतर हा मका जो वाण आहे तर हा वाण दुहेरी उत्पादन देणार आहे, म्हणजे हिरवा चारा पण देतो आणि मकाचं उत्पादनसुद्धा होतं. आता याच्याही पलीकडे आणखी काय वैशिष्ट्य आहे तर आणखी दुसरं जे वैशिष्ट्य आहेत तर त्याच्यामध्ये इतर मकापेक्षा याचं उत्पादन तुम्हाला एक साधारणतः 4, 5, 6 अगदी 10 क्विंटलपर्यंत जास्त मिळू शकतं, कारण दाण्यांची संख्या जास्त, शिवाय कणीस मोठं आणि एक समान कणीस, यामुळं काय होतंय तर आपलं उत्पादनसुद्धा वाढतंय आणि आपल्याला हिरवा चारासुद्धा मिळतोय. म्हणजे एकाच व्हरायटीमध्ये आपल्याला दोन्हीही उत्पादन मिळून जातात. एक आपल्याला गाईला मुरघासुद्धा होतोय, सायलेजसुद्धा होतोय आणि दुसरीकडं दाणेसुद्धा आपल्याला उत्पादनासाठी मिळत आहेत. म्हणजे दुहेरी उत्पादन देणारा हा बायोसीड्सचा 9799 हा वाण तुम्ही रब्बी करत असाल किंवा खरीप करत असाल तर नक्की हा वाण तुम्ही लावा आणि स्वतः अनुभव घ्या. मी देखील या प्लॉटमध्ये आलो, अक्षरशः अतिशय चांगला असा प्लॉट मला पाहायला मिळाला. हा जो एरिया आहे साधारण सिन्नरचा, जो सिन्नर तालुक्यातला हा पट्टा आहे, इतर वाण मी पाहिले तर वाढ काही फार विशेष या भागामध्ये नाही आहे, परंतु या वाणाची जी वाढ आहे अतिशय जवळजवळ 8 फुटापर्यंत हा वाण वाढलेला आहे. तर अतिशय चांगला आणि सुस्थितीत असलेला प्लॉट जो तुम्ही मागे पाहू शकता की अतिशय हिरवागार असा प्लॉट, जो तुम्ही नक्की लागवड करून पहा, स्वतः अनुभव घ्या. खत व्यवस्थापन करताना व्यवस्थापन मात्र चुकायचं नाही, कारण मकामध्ये आपल्याला नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियमशिवाय झिंक, मॅग्नेशियमसुद्धा अतिशय गरजेचं आहे. त्यामुळं मकामध्ये खत व्यवस्थापन करताना झिंक किंवा झिंक सल्फेट याचा नक्की वापर करा, जेणेकरून याचा उत्पादनाच्या वाढीसाठी फायदा जास्त होतो.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव शुभम निस्वादे आहे. मी श्रीराम bioseed जेनेटिक्स या कंपनीत कार्यरत आहे. तर आज आपण bioseed मका 9799 याच्या पीक पाहणी कार्यक्रमाला आला आहे.
तर ज्यांच्या शेतात आलो आहे त्यांचा आपण परिचय जाणून घेऊ. नमस्कार साहेब, आपलं नाव सांगा.
नमस्कार. रामनाथ खंडेराव डुकरे, मुक्काम पोस्ट पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, पंचाळा राहून राहिला आहे.
ठीक आहे. तर तुम्ही जो हा मका लावला आहे बायोसीडचा 9799, तुम्हाला हा इतर मकापेक्षा कसा वाटला ते सांगू शकता का?
खूपच चांगला वाटला. शेवटपर्यंत दाणे भरलेले आहे आणि त्याचा रंग पण नारंगी आहे आणि त्याचा चारा पण खूप चांगला आहे. शेवटपर्यंत हिरवागार राहतो मका, आपण कापेपर्यंत हिरवा राहतो.
तर आपण बघितलं आहे शेवटपर्यंत याचा हिरवागार चारा असतो, उच्च प्रतीचं उत्पादन देण्याची क्षमता या मक्यामध्ये आहे. त्याच्यानंतर नारंगी रंगाचे दाणे असल्यामुळे याला अधिक बाजारभाव मिळतो. बाकी मक्यापेक्षा जवळपास 50-100 रुपयापर्यंत मक्याला भाव मिळतो. त्याच्यानंतर टोकापर्यंत भरलेले हे कणस आहे आणि कापणीपर्यंत तुम्ही जर बघितला चारा तर कापणीपर्यंत हिरवागार चारा असतो याचा. म्हणजे तुम्हाला दोन फायदे होते, एक मुरघास पण होतो आणि उत्पन्न पण होतो. त्याच्यानंतर पडण्याप्रती हा मका सहनशील आहे, म्हणजे वाऱ्या वादनात हा मका पडणार नाही. त्याच्यानंतर जर बघितलं तर नक्कीच इतर वाणापेक्षा तुम्हाला 5 ते 10 क्विंटल उत्पन्न इथे जास्त मिळणार आहे. सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की येत्या खरीप व रब्बी हंगामात bioseed मका 9799 ची लागवड करा व आपले उत्पन्न वाढवा. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्यासोबत शेतकरी जमले आहे, तर ते त्यांचा परिचय सांगतील. साहेब, तुमचं नाव काय?
माझं नाव सुनील एकनाथ डुकरे, मी राहणार पांगरी.
तर आज आपण bioseed मका 9799च्या प्लॉटमध्ये आलो आहे, तर यांना या मक्याबद्दल काय वाटते याबद्दल आपण आता जाणून घेऊया.
ही मका पाहिली आता एकदम व्यवस्थित आहे, दाणा चांगला भरलेला आहे आणि कणसाला बी चांगली आणि हिरवीगार आहे. आपल्या गायांच्या सोयीनं जर विचार केला तर आपल्याला कुटीलाही याची मदत होणार आहे, बिटी खुडून जाणार आणि कुटीला मदत होणार, उत्पन्न बी चांगलं भेटणार याच्यावाला.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझे नाव सचिन रामनाथ डुकरे, मी राहणार पांगरी बुद्रुक, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. चालू वर्षी मी खरीप हंगामात bioseed 9799 हे मक्याचं पीक घेतलेलं आहे. त्याच्यावाले नारंगी रंग आहे, आकर्षक दाणे बी आहे आणि अधिक बाजारभाव या धान्याला भेटतो आणि टोकापर्यंत चांगले कणीस बी भरलेले आहे आणि कापणीपर्यंत हिरवागार बी याचा चारा राहतो आणि मोठे व वजनदार कणीस बी आहे. पडण्याप्रती सहनशीलता बी आहे आणि इतर मकांपेक्षा हे 4 ते 5 क्विंटल जास्त उत्पन्न निघते. आणि सर्व शेतकरी बांधवांना माझी एकच विनंती आहे की 9799 हे बायोसीडचे हे उत्पन्न सगळ्यांनी घ्यावं ही माझी विनंती आहे.
नमस्कार, माझे नाव सागरेंद्र भांडुकरे, राहणार पांगरी. मी बळीराजा कृषी सेवा केंद्र याचा संचालक. आज इथं आपण ही 9799चा प्लॉट मक्याचा प्लॉट परीक्षणाला आलो इथे. तर इथं बघू शकता तुम्ही, जे मकाचं जे कणीस आहे ते शेवटच्या टोकापर्यंत भरलेलं आहे. आणि जर आता दाण्यांचा विचार जर केला आपण तर एका लाईनीमध्ये म्हणजे एका बिट्टीला आडव्या लाईनीमध्ये 22 लाईनी असतात त्या आणि 800 ते 850 दाण्यांची आपल्याला साईज भेटते याच्यात. तर आता या वर्षी हा वाण नवीन इथं खरीपाला मी तर शेतकऱ्यांना दिला होता. येता आता इथं आपण प्रथमच हे लावलेलं आहे इथं. तर आता माझी एकच विनंती सर्व शेतकरी बांधवांना की येत्या खरीप आणि रब्बी हंगामात आपण जास्तीत जास्त 9799 या वाहनाची लागवड करावी व आपलं ॲव्हरेज उत्पन्न जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करावा.